आता कोवॅक्सिनवर स्टडी आले खराब आहे म्हणून, तर प्रत्येक व्हॅक्सिनची स्टडी आल्यावर धावत पळत यायला पाहिजे का? अहो, ती कोवॅक्सिन आली होती सुरुवातीला मी एन्डॉर्स पण नव्हती केली, डेटा नाही म्हणून. मग ती चांगली निघाली. भारताने काम चांगलं केलंच आहे, पण आपला मटका पण लागला आहे. दोन्ही वॅक्सिननी सिरियस डिसीजपासून वाचवलं आहे, काही मेजर साईड इफेक्ट नाही आहेत. कोवॅक्सिन घेतली असेल तर निश्चिंत राहा. काय आहे ही स्टडी? या स्टडीमध्ये पंधरा ते अठरा वर्षातल्या संख्या दुप्पट आहे ॲडल्ट्सच्या. किती लोक तुम्हाला माहिती आहेत पंधरा ते अठरा वर्षाचे पर्सनली की ज्यांनी भारतात व्हॅक्सिन घेतली होती? कधी व्हॅक्सिन अप्रूव्ह केली? जानेवारी ट्वेंटी ट्वेंटी टूमध्ये, जेव्हा ओमिक्रॉन पसरला होता भारतामध्ये, अख्खा भारत खोकत होता, ऐंशी टक्के पॉझिटिव्हिटी रेट होती. आणि या स्टडीमधला सर्वात महत्त्वाचा प्रश्न काय होता की तुम्हाला सर्दी, ताप, खोकला काय झाला आहे का? आणि सगळ्या हो म्हटल्यावर ते साईड इफेक्ट म्हणून लिहित होते. मी काय म्हणत होतो की हा ओमिक्रॉन मामूली आहे, तो तुम्हाला हॉस्पिटलमध्ये पाठवणार नाही, तुम्ही लफडी करू नका. पण या सगळ्या ह्या स्टडी करणाऱ्यासारख्या लोकांनी काय केलं होतं? इंडियाचा एक अख्खा मॅरेज सीझन खाल्ला होता डिसेंबर ट्वेंटी ट्वेंटी वनमध्ये. आणि आपल्यासारख्या सुशिक्षित मध्यमवर्गाला फरक पडत नाही हो, एक वर्ष लग्न पुढे गेलं तर अजून एक वर्ष टाइमपास करायचा. म्हणजे गरीब लोकं असतात, म्हणजे फुलवाले किंवा आचारी किंवा सजावट करणारे किंवा बँडवाले. बँडवाल्यांना मी गरिबांमध्ये नाही टाकणार हा, कारण हे जे सगळे तुमच्या कमिटी, समिती, टास्क फोर्सवरचे लोकं होते ना, ते खरे बँडवाले. त्यांनी तुमचा बँड वाजवला लग्नाचा आणि इकॉनॉमीचा. पण आपण हे बघा, आता आपण कोविडमधून पूर्ण बरे झालो, व्हॅक्सिन घेतल्या असाल, सेफ आहेत, काही घाबरू नका. पण हे जे लोकं आहेत, हे जे ठोंबे लोकं होते, त्यांचा ठोंबेपणा उपजत आहे हो, त्यांचा जन्मसिद्ध हक्क आहे. ते काय बरे नाही होणार, ते हा ठोंबेपणा करत राहणार. आता त्यांच्याकडे लक्षच द्यायचं नाही. आपण काय करायचं, त्यांच्या तालावर नाचायचंच नाही. ते बँडवाले आहेत ना, आपण हुकूम सोडायचा, ए ढगाला लागली कळं वाजवा रे, आम्हाला नाच करायचा आहे. काही तुम्ही कोवॅक्सिन घेतली असेल तर घाबरू नका. ते जे काही साईड इफेक्ट अगदी कमी लोकांना झाले असतील, काय झाले असतील ते बघू, बरं करून घेऊ. बहुतेक सगळे त्याचे कोविड रिलेटेड आहे, काही कंट्रोल स्टडी वगैरे काही नाही आहे. आरामात राहा यार. DrRaviGodse.